हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cotyledons. Cotyledonsचा मराठीत अर्थ बी मधील लहान पानासारखा दिसणारा भाग, दल, दलिका, स्तबक, बीजदल किंवा बीजपत्र होत आहे. Cotyledonsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Cotyledon is a part inside a seed that looks like a small leaf. दुसरा वाक्य आहे, Cotyledons are the first parts of the seed to appear above the ground when it begins to grow. तिसरा वाक्य आहे, The embryo consists of two large fleshy cotyledons. चौथा वाक्य आहे, The cotyledons of the mature embryo are either green, yellow or chalky yellow. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.